टाकून नाही, हात खाली. ए, हात खाली. मित्रांनो, बघू शकता खूप मोठा पडाव आहे. आता धुलीवंदनला सुरुवात झाली. बघू शकता तुम्ही कलर लागायची. आणि सगळ्यात मोठा पडाव म्हणजे आमच्या आदेशला घरातून बाहेर काढायचा आहे, तो पण होली खेळण्यासाठी.
कोण नाही का बोलता?
जावाची नाही.
अरे हाताची जागा यावर काय याच्यान घे.
सार्थकचा प्युअर कलर. हॅपी होली. गणेश, होली खेळायला गेलास नाही तू? ओ my God, प्रसन्न. अरे जिमला कुठं, आज होली आहे. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या होलीच्या तिसऱ्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, रात्री होलिका दहन करून आम्ही 3 वाजेपर्यंत इथेच रंगपंचमी देवळात खेळत होतो, म्हणून तर उठायला लेट झालं. आणि आता बघा, धुलीवंदनच्या दिवशी सकाळी आमच्या गावाची पारंपरिक परंपरा म्हणजे होलीचा खेळ ही आम्ही लहान माणसं नाही तर मोठी माणसं मागतात, ते तुम्हाला दाखवतो. अनिकेत, गेलास किती वाजता अनिकेत? तर मित्रांनो बघा, इकडे खेळ मागायला आमच्या गावातील माणसं येतात. आणि ही परंपरा पार म्हणजे आमच्या पप्पांचे पप्पा होते, त्यांच्या पप्पांच्या टाईममध्ये, त्यांच्या आजोबांच्या टाईममध्ये त्यांच्या खेळ मागतात आणि त्या पैशानंतरला खात करतात मटणाचे. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो बघा. हॅपी होली परी.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी थोडीशी खेळ मागाची व्हिडिओ दाखवली. आत्ता आपल्याला खरी म्हणजे खरी धुलीवंदन आहे ना, आत्ता चालू होणार आहे थोड्या टायमात. आमच्या गावातील स्कॉड पूर्ण आहे ना, मोठ्या मुलांची गँग आहे ना, कोण टर्पेंटर, कोण स्टेनर, कोण पक्के कलर असे म्हणजे सिल्वर कलर असे कलर घेऊन इथे रात्री पण त्यांनी होली खेळली. आज पण ते धुलीवंदन एकदम जोशात माझ्यावरती खेळणार आहेत. तर आपल्याला सावध राहायचं आणि व्हिडिओ करायचे आहे. तर प्रत्येकाने व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू आपल्या व्हिडिओ होती. हा बघा संकल्प वाट बघते कोण कधी खेळायला येते. काय ऋतू, किती एक्साइट आहेस होली खेळायला? काय सांगतेस?
चष्मा काढून
वेदू तयार, कोण रंग फेकते पाहिला. मित्रांनो, पुन्हा एकदा बघा, आमच्या चालीत राहिलेली घरं करतात ती खेळ मागतात, तुम्हाला दाखवतो. हर्ष, कोणी लिपवला सकाळ सकाळ? लिपवला कोणी? लिपवला कोणी? मित्रांनो, आमचा टार्गेट बघा, श्रवण टाकून नाही, हात खाली. ए हात खाली. श्रवण, काय कसं वाटतंय कलर टाकलं? पळालं. Thank you cameraman. त्यांची बॅग बघ कशी भेटली.
कांट्यात झाले सोबत.
ए ला ला ला.
तू ये डेव्हिल.
मित्रांनो, बघू शकता खूप मोठा पडाव आहे. आता धुलीवंदनला सुरुवात झाली, बघू शकता तुम्ही कलर लागायची. आणि सगळ्यात मोठा पडाव म्हणजे आमच्या आदेशला घरातून बाहेर काढायचा आहे, तो पण होली खेळण्यासाठी. त्याच्यासाठी आता बघा हर्ष तयार आहे सज्ज कलर लावण्यासाठी. मागे गँग पण निमिषने तर भरपूर फुगे आणलेले आहेत, पण आम्ही आदेशला असं नाही काढणार. काहीतरी आता एक आयडिया करून त्याच आयडियामधून आदेशला आम्ही बाहेर काढणार आहोत. तुम्हाला दाखवलं थोडी व्हिडिओ पण करून. मित्रांनो, पाहू शकता माझ्या मित्राला ट्रॅपमध्ये म्हणजे धुलीवंदनच्या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी पुढचा पाऊल मी घेतला. आदेशला घरातून बाहेर काढण्यासाठी मी पुढे चाललो, नंतरला हे माझ्या मागून गपचूप येतील त्याला धरायला. तुम्हाला दाखवतो का व्हिडिओमधून.
आदेश काय आहे? उठा. वेटिंग वरती माणसं आदेशला लिपवाला.
घरी या, कोणच्या ईद आहे, कोणच्या ईद?
आणि हा समोसा.
कोण नाही का बोलता?
तिकडे त्यांचा धार मोराल.
अरे हाताची जागा यावर काय याच्यान घे.
सार्थकचा प्युअर कलर. काय वाटतंय, काल्या घरातनं बाहेर येईल? त्यांनी एवढा केलेला आपल्याला, एवढा आपण ऍक्शन, एवढा प्लॅन केला, फेल गेला असं वाटतंय, पण बघूया.
याला तर खुर्ची शिवारी येईन त्याला.
99% आशा सोडले, पण 1% आशा अजून
आहे आम्हाला. कधी जिद्द सोडत नाही.
होय, एकाने त्या दरवाजात जा उभा राहिला. नाही, नाही, फुगा नको. चला, आदेश पाटील धुलीवंदनपुरता किडनॅप झालेला आहे. Attack!
अरे
केला होता ना. ए, नाही नाही नाही, नाही झाला, नाही झाला, नाही झाला, नाही झाला, नाही झाला, नाही झाला, नाही झाला.
मी डोले नाही लावत, डोले
इधर डोले बिले मिळता.
हे ते काय, ते काय, ते काय, काय?
अरे बस झाला वेदन.
अरे सूर्यकुमार यादवची ऍड माहिती आहे केसांची पावडर लागते ती.
आता मी हाय तो.
ए, MI चा फॅन आहे तो, MI.
आहा, समोसा बडे.
पंकुब पंकुब.
आता राजा आता पडला तिकडं.
डरपोक.
लावाचे.
काढ ना मग.
पंजाबी बॉम्ब मस्ती नको करू.
तर मित्रांनो, आमचा बघा थोडा प्लॅन, म्हणजे थोडा नाही, पूर्णच बोलावं लागेल. आदेश पाटीलला आमच्या काळेला रंगाने लिपवण्याचा डाव सक्सेस झालेला आहे. आता नेक्स्ट टार्गेट कोण आहे हर्ष? नेक्स्ट टार्गेट कोण?
नेक्स्ट टार्गेट
ऋतू सन्मित्र. ओके, तर मित्रांनो, चला आता आपण मंदिरात जाऊ. तिथे आता नेक्स्ट टार्गेट ऋतू आहे.
लवकर या, लवकर या.
अरे आम्हाला पण घे.
नक्की MI का RCB?
MI, MI.
हा बघा, हा इकडे राजस्थान रॉयल्स.
हैदराबाद.
हा राजस्थान रॉयल्स इकडे आणि RCB पुढेच आहे. बरं आहे. त्यांनी काय, अरे लोकांचं पाणी ठेव इथं, पाण्याची कमतरता आहे ओढांगी गावात. आणि तलाचा पाणी वेगळा, नळाचा वेगळा. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता सद्गुरू मंदिराजवळ. त्याला नेक्स्ट होलीचा इकडचे. अरे टार्गेट, टार्गेट कुठे? गोलू बाशा स्प्रे वगैरे तुझी मी पिशवीच पलवली तर.
काल इथेच आपली 15-20 फुटाची हावली माता, 15-20 फुटाच्या वरती बोला हावलाई माता इथे उभी होती. आणि आज इथे पाहू शकता तुम्ही काल होलिका दहन झाल्यानंतरच. राज चल.
लाल लाल येल्लो.
येलो.
येल्लोचा लाल.
ही माझी, मला फरक नाही, नवीन पण घेऊन द्यायला लागला तुला.
हॅपी होली. तर मित्रांनो पाहू शकता इथे लहान मुलांची होली चालू आहे.
फुटते फुटते फुटते.
लावणे लिपू तुला.
पण
मित्रांनो इथं लहान मुलांची होली चालू आहे. आता काही लेडीज पण निघतील बघा आमच्या इथे. म्हणजे एक गाव एक होली असा आमचा गाव आहे. तुम्हाला प्रत्येकाची होली दाखवतो थोडी थोडी. आणि जेव्हा आपला मोबाईलची चार्जिंग लो होईल आणि जेव्हा खरं आमची जरा जास्त पक्की कलरनी होली सुरुवात होईल तेव्हा मी मात्र व्हिडिओ बंद करणार आहे. तोपर्यंत तुम्हाला नक्कीच दाखवते.
धन्यवाद धन्यवाद.
हे तू इधर दे ना, फेकू नको.
काकू सावकाश जा, कलर लावाल कोण बायको बिको कोण. चला ऋतू टार्गेट मला व्हिडिओ कॅप्चर काय करता आली नाही, पण आणि तरी श्लोक मात्र भेटलेला आहे.
हे याच्यात कलर नाही टाकलास का आणखी?
गणित होली खेळायला गेलास नाही तू?
प्रशांतवर थांबलो.
ओ माय गॉड प्रसन्न, अरे जिमला कुठं आज होली आहे.
आज पण ब्लॉक करतोस?
अम्मा
रात्रीचा कलर अजून गेलाय नाही.
अजूनपर्यंत तुम्ही कुठे ना कुठे रंगपंचमी धुलीवंदनची व्हिडिओ बघत असेल, प्रत्येक ठिकाणी मुलं खेळतात, पण इथं बघा अजब, इकडं पोरी वेटिंग वरती आहेत, घरातून मुली निघतात कधी आणि मी रंग लावते कधी. लोक attack कोणता तुझा? attack कोणावर आहे? अरे जवळचा माणूस काय, कोणता लांब जर ना वेदू वगैरे. मित्रांनो बघू शकता या बाजूला आहेत ना attack वरती आहेत मुलं, जो कोणी गाडीवरती येईल त्याच्यावरती attack करतात बघा. ए मोबाईल आहे सायराज, एक मार एक मार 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 मार. ए माझे नको मारू, मोबाईल आहे. ए मोबाईल आहे कडक. जा. अरे दुकान काकूला तरी सोडा.
मित्रांनो, बघू शकता धुलीवंदनचा सगळं इकडं खेळ चालू झालेला आहे, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत. इकडं बघा, इथं नाही अजून सुरुवात झाली तेव्हा इथे तलात पोहण्याची सुरुवात पण झाली. इथं मित्रांनो पोहण्याची सुरुवात झाली. हार्दिक, आजचा attack कोणत्या आहे तुझा? आज attack कोणत्या आहे तुझा? कोणावा आहे, कोणावा? अरे सगळं ते श्लोक वगैरे सगळंच राजू attack घेऊन येत. अरे पण अरे सुरुवात नाही झाली तेव्हा तुम्ही पोहता. चला मित्रांनो, तात्या गँग वर्सेस बदक गँग इकडे झालेली आहे सुरुवात.
D gang versus A gang.
Tatya gang आणि बदक गँग.
गँग जिंदाबाद, बदक गँग जिंदाबाद.
बदक गँग आपली जिंदाबाद. मित्रांनो, आमचा पप्पा आणि शैलू काका आणि दर्पण दोघांमध्ये कलरसाठी झुंज झाली. कलर लावून नव्हते देत. आमच्या पप्पा एक कलरची पिशवी डायरेक्ट घेतली आणि त्याला फेकून दिली. गोलू लिपाव चल, त्याच्या तोंडात कलर गेला. ए, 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 आमच्या पप्पा गुलाची पिशवी फेकली बघ, कोणाला तरी भेटल. गुलाल फेकला बघ आता. मित्रांनो बघू शकता यांचा आताशी अर्धा गाव झालेला आहे खेळ मागून, अजून यांचा अर्धा गाव जास्त वाशी विशी विभाग संपूर्ण बाकी आहे. लोका लिपो लिपो. शैलोकांनी आणि टॉनिक दिले दिसतंय. मित्रांनो बघू शकता तल्यावरती लेडीजचा गज्जी attack. ओ my God, इकडे बघा आमची ताई ताई राणी आणि श्वेता ताई. धुलीवंदन म्हणजे आपली होली खेळायला आमची ताई ताई सोबत श्वेताताई आणि राणी ताई. इकडे कपडे धुणाऱ्यांना पण सोडला नाही. लांबून लांबून लांबून.
हॅपी होली.
चला त्या साईडला attack वरती गेलेले आहेत. आता लेडीजचा एक टव झाला बघा, कलर लावून भेटेल त्याला. आता सेकंड बाजूला बघूया. वर्षभर टपलेला असतात एकमेकांवरती खुन्नस काढण्यासाठी. चला attack चालू.
ए पूनम ताई, पूनम ताई, पूनम ताई, पूनम ताई, ए पूनम ताई. बघा रंग लावण्याच्या टायमाला कोणी बायका वरती येतात त्या पोरी, पण ते साप आला, साप आला म्हणून तर बायका घाबरल्या आणि वरती आल्या.
मी दे लोक ते जरा.
शला काकशी अंगावर कलर. बघा मित्रांनो, लाईफ आहे आपली, जिंदगी जीवन घेतात. बघा होलीच्या कलर मध्ये का होईना एक आनंद घेतात. तर आपण पुढे कुठे ते व्हिडिओ करायला जाऊ. आई लेडीज लोगो की ये टोली, खेलेंगे सुके कलर से ये होली. तर नेक्स्ट मुक्काम आपला ग्राउंड कडे असेल, तर आपण ग्राउंड कडे जाऊ. वाचून जा, ज्याचे कलर लागला त्याची मी व्हिडिओ केली, मी आताच सांगतोय. अरे पक्यांना बारके जरी पोरां सोड, काय त्यांचे फुगा मारतस. अनिकेत बघा मित्रांनो, एवढा मोठा तरी मोठेपणा दिसत नाही, लहानपणा तिथे आहे, लहान पोरांना पण सोडत नाही. मित्रांनो इथे बघा धुलीवंदन खेळला जाता ऑइल पेंटच्या कलरने एकावरती attack झाला, त्याची आता पुढे काय कारवाई होईल ते सांगता येत नाही. धुलीवंदन खेळून झाल्यावरती ऑइल पेंट हा कलर असा आहे निघत नाही मित्रांनो. बाकी तुम्ही स्टेनर लावा, कुठलाही कलर लावा. हा बघा पाण्यात गेलाय. अरे पण हर्ष, ऑइल पेंट पाण्यात निघणार आहे का? तू किती आंघोळ केस तरी मान बघ.
जर आपण पाहू चल एकदा एक थोडी मारू.
राज काय राज फुगा मारतस, कलर लाव ना. आता मित्रांनो तुम्ही बोलू शकता खऱ्याने आमची होली चालू झाली, म्हणजे धुलीवंदनची भरती चालू झाली. बघा पहिले लहान मुलं, आम्ही लहान, नंतर माझ्यासारखी मुलं आली, आता माझ्यापेक्षा मोठी म्हणजे आमच्या गावाची ते एक प्रकारे काय बोलते तुम्ही ग्रँड मुलं कलरसाठी आलेले आहेत धुलीवंदनसाठी.
टाकायला लागेल ठोकत नाही तो गोळे लागेल.
आणि हर्षवरती ऑइल पेंटचा attack झालाय. हर्ष काय बोललास, निघेल कलर? मित्रांनो बघू शकता मगाशी व्लॉगला जेव्हा सुरुवात केली तेव्हा गाण्याचा प्युअर कोरा होता आणि आता याचा रूप बघू शकता, राजस्थान रॉयल सपोर्टर. अरे पिंक झाला राजस्थानचा. आमचे जयपूर पिंक पॅन्थरचा समर्थक दर्पण पक्का लावू नकोस रे बाबा, व्हिडिओ होते.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
ना तुम्ही बोलत असाल की व्हिडिओ मध्येच बंद का केली? आमच्या गज्जी attack शाईचा झाला, त्यामुळे बघा टी शर्ट पण चेंज आहे. आपला भगवत आता चेंज केला. attack झाल्यामुळे व्हिडिओ मोबाईलवरती कलर केला म्हणून तर मी व्हिडिओ बंद केले. आता तल्यावरती एक तासानंतरला रितेशचा मोबाईल घेऊन एक लास्ट शॉट मारला या व्हिडिओचा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ. हे बघा, हे बघा, हे बघा.